नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आम्ही स्वामी सेवेकरी या चॅनलवरती. आज आपण बोलणार आहोत Online Earning या विषयावर. अनेक लोक म्हणतात, घर बसल्या खरंच पैसे कमवता येतात का? उत्तर आहे होय, नक्कीच, पण योग्य मार्ग निवडला तरच. आज मी तुम्हाला असे सात मार्ग सांगणार आहे ज्यातून लाखो लोक दररोज पैसे कमवत आहेत. त्यातला एक मी पण आहे. यात काही मार्ग शॉर्ट टर्म लर्निंगसाठी आहेत, तर काही मार्ग लाँग टर्म Passive income देतील. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हालाही तुमचा मार्ग नक्की सापडेल. चला तर मग सुरू करूया. आता तुम्ही कदाचित विचार करत असाल, मोबाईल किंवा इंटरनेटवरून खरंच कमाई होऊ शकते का? होय, आज हजारो विद्यार्थी, गृहिणी, नोकरी करणारे लोक, अगदी रिटायर झालेले लोकसुद्धा ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून पैसे कमवत आहेत. तुम्ही सुद्धा यातले एक होऊ शकतात. पहिला मार्ग आहे कंटेंट क्रिएशन. आजकाल एंटरटेनमेंट, एज्युकेशन, भक्ती, कुकिंग कुठलाही विषय घ्या, लोक यूट्यूबवर आणि इंस्टाग्रामवर कंटेंट पाहतात. यूट्यूबवर तुम्हाला ॲड रेव्हेन्यू मिळतो, त्याशिवाय ब्रँड स्पॉन्सरशिप, Affiliate Marketing करू शकतात. हेही सोय इथे उपलब्ध आहे. उदाहरणार्थ व्हिलेज कुकिंग चॅनल तामिळ, गावातील स्वयंपाक दाखवून ह्या माणसाने लाखो सबस्क्राईब कमवले आणि आता लाखो रुपये कमवतोय. छोटं एक्झाम्पल, मराठीत भक्ती किंवा मोटिवेशन शॉर्ट व्हिडिओ एक लाख व्ह्यूवरती पाचशे ते सहाशे रुपये तुम्ही इथं कमवू शकतात. टिप्स देऊ इच्छितो, सुरुवातीला डेली शॉर्ट व्हिडिओ टाका, थंबनेल, टायटल अट्रॅक्टिव्ह ठेवा, एक निश निवडा, एक विषय निवडा, भक्ती, मोटिवेशन, कुकिंग, कॉमेडी, जे तुम्हाला आवडेल तो विषय, जो तुम्हाला ज्या विषयामध्ये तुम्हाला इंटरेस्ट असेल तो विषय निवडा आणि तिच्यावरती व्हिडिओ बनायला सुरुवात करा. झाली मग इथे यूट्यूबची तुमची सुरुवात. इथे दुसरा मार्ग आहे Freelancing. जर तुमच्यात कुठली स्किल असेल, उदाहरणार्थ video editing, graphic design, voice overing, translation, data entry, तर फेवर, अपवर्क, फ्रीलान्सिंग डॉट कॉमवर तुमचे काम विकू शकतात. उदाहरणार्थ एक मराठी व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट फेवरवरती सध्या दोन मिनिटाच्या स्क्रिप्टसाठी दहा डॉलर म्हणजे आठशे अस्सी रुपयापर्यंत कमवतो. डाटा एंट्री करणारे लोक महिन्याला पंधरा ते वीस हजार रुपये कमवतात. टिप्स देऊ इच्छितो, सुरुवातीला छोट्या कामाने सुरुवात करा, प्रोफाईल स्ट्रॉंग ठेवा, सिम्पल डेमो टाका, कस्टमर सर्व्हिसवर लक्ष द्या, क्लायंट रिस्पेक्ट होतो. तिसरा मार्ग आहे Affiliate Marketing, म्हणजे दुसऱ्याचे प्रोडक्ट सेल करून कमिशन मिळवणे. ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मीशो यासारख्या साईट ॲफिलिएट प्रोग्राम देतात. उदाहरणार्थ तुम्ही कुकिंग चॅनल चालवत असाल तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही गॅस स्टोव्ह, मिक्सर किंवा घरातील भांडे यांची ॲफिलिएट लिंक देऊ शकतात. कोणी खरेदी केले तर तुम्हाला पाच टक्के, पंधरा पर्सेंट कमिशन मिळते. टिप देऊ इच्छितो, प्रोडक्ट लिंक कुठे टाकायचे हे महत्त्वाचे आहे. Description, WhatsApp group, Telegram channel, commission rate नेहमी तपासा. चौथा आहे डिजिटल प्रोडक्ट, म्हणजे एकदा तयार केलेली गोष्ट वारंवार विकता येते, जसं की e book, study notes, template, present, Canva design लोक हे खरेदी करतात. उदाहरणार्थ exam note P D F, cooking recipe book, social media template. किंमत फक्त नव्याण्णव रुपये ठेवा. जर का शंभर लोकांनी खरेदी केली तर तुम्हाला नऊ हजार नऊशे मिळतील.
टीप देऊ इच्छितो, एक निश निवडा. स्टडी, होममेकर, क्रिएटर, ग्रूमरोड, इंस्टामोज, पेसिपवर विक्री करू शकतात आणि इथून पैसे कमवू शकतात. पाचवा आहे Online Teaching Coaching. जर तुम्हाला एखादा सब्जेक्ट, स्किल किंवा लँग्वेज चांगली येत असेल तर ऑनलाईन क्लासेस घेणं हा एक उत्तम पर्याय आहे. झूम, गुगल मीटवर क्लासेस घ्या, फीस घ्या. उदाहरणार्थ spoken English, basic computer, stock market, cooking classes. युमिडीवर मराठी, हिंदी courses विकून हजारो रुपये कमवले जातात. टिप्स देऊ इच्छितो, सुरुवातीला कमी फी ठेवा, स्टुडंट वाढले की फीस वाढवा, डेमो क्लासेस फ्री द्या आणि तुमची इथंच सुरुवात करा. सहावा आहे माझा सगळ्यात आवडता विषय, stock market, trading, investment. Stock मार्केटमध्ये इंट्राडे ट्रेडिंग, स्विंग ट्रेडिंग आणि लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट हे तीन पर्याय आहेत. पण लक्षात ठेवा, रिस्क आहे. नॉलेज घेतल्याशिवाय करू नका. उदाहरणार्थ एक लाख कॅपिटलवर दररोज पाचशे ते हजार रुपये प्रॉफिट साधता येतो, योग्य स्ट्रॅटर्जी असेल तर. Long term mutual fund, S I पीने पाच ते दहा वर्षाने Passive income मिळतो. टिप्स: सुरुवातीला स्मॉल कॅपिटलने सुरुवात करा, पेपर ट्रेडिंग करून प्रॅक्टिस करा आणि तुमचे शेअर मार्केटची सुरुवात करा. सातवा आणि last, online job Micro Tasks. Swagbucks, Sense, Clickwork सारख्या वेबसाईटवर सर्वे, ॲड बघणे, छोटे काम करून पैसे मिळतात. जास्त कमाई नसली तरी सुरुवातीसाठी किंवा पॉकेट मनीसाठी ठीक आहे. एक सर्वे तीस ते पन्नास रुपये, महिन्याला तीन ते चार हजार रुपये सहज मिळू शकतात. तर मंडळी, हे होते ऑनलाईन पैसे कमवायचे सात खात्रीशीर मार्ग: Content creation, freelancing, affiliate marketing, digital product, online teaching, stock market, online job. त्यापैकी कोणता मार्ग तुम्हाला जास्त आवडतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा विषयावर थोडी वेगळी डिटेल व्हिडिओ हवे असतील तर मला कळवा, मी सिरीज सुरू करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढील व्हिडिओसाठी. धन्यवाद.